नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. ऑपरेशन सिंदूरच्या यशामुळे काँग्रेसची कशी आगाग होते याची प्रचिती आता वारंवार येऊ लागलेली आहे. काँग्रेसचे अध्यक्ष MallikarjunKharge यांनी ऑपरेशन सिंदूरचा उल्लेख एक मामूली घटना अशा प्रकारे केलेला आहे. ज्या पक्षाला गेल्या अनेक वर्षामध्ये लोकसभा निवडणुका जिंकता आलेल्या नाही आहेत, विधानसभा निवडणुकांमध्ये ज्यांचा सातत्याने पराभव होतोय, महापालिका निवडणुकांमध्ये जो पक्ष माती खातोय, अशा पडेल पक्षाच्या पडेल नेत्याने ऑपरेशन सिंदूरला एक मामूली घटना असं म्हटलेलं आहे. MallikarjunKharge यांनी भारतीय सेनादलांच्या पराक्रमाला काळोखी फासण्याचा प्रयत्न केलेला आहे. पाकिस्तानचे लष्कर प्रमुख जनरल आसिफ मुनीर यांनी भारताकडून मार खाऊन घेतल्यानंतर स्वतःची फील्ड मार्शल पदी बढती करून घेतली. जर पराभव झाल्यानंतर आणि मार खाल्ल्यानंतर सुद्धा अशा प्रकारे बढती मिळत असेल तर काँग्रेसचे अध्यक्ष MallikarjunKharge आणि काँग्रेसचे नेते RahulGandhi यांनासुद्धा पाकिस्तानने एखादं फील्ड मार्शल पद देऊ करावं अशी आमची सूचना आहे. काँग्रेस पक्षाचं कर्तृत्व रसातळाला गेलं आहे अशातला भाग नाही आहे. हा पक्ष नैतिकदृष्ट्यासुद्धा दिवाळखोर झालेला आहे. देशविरोध आणि भाजप विरोध, भारत विरोध आणि भाजप विरोध याच्यातला फरक काँग्रेसच्या नेत्यांना दिसेनासा झालेला आहे. भारताने पाकिस्तानला जो Danka दिला त्याची चर्चा सगळ्या जगात आहे आणि हा Danka इतका जबरदस्त आहे की पाकिस्तानने आपलं जे मिलिटरी हेडक्वार्टर आहे, जे रावळपिंडीमध्ये आहे, ते इस्लामाबादमध्ये हलवण्याचा जवळजवळ विचार पक्का केलेला आहे. हा विचार तिथले राजकीय नेते करतायत, तिथले लष्करशाह करतायत. इस्लामाबाद आणि रावळपिंडी ही तशी जुळी शहरं, या दोन्ही शहरांमध्ये फार मोठं अंतर नाही आहे, परंतु इस्लामाबाद ही पाकिस्तानची राजधानी आहे. या राजधानीमध्ये देशोदेशीचे दूतावास आहेत. भारत इथे क्षेपणास्त्रांचा मारा करताना 10 वेळा विचार करेल असा पळपुटा हिशोब या निर्णयाच्या मागे कदाचित आहे. ऑपरेशन सिंदूरचा Danka सगळ्या जगात वाजतोय. भारतात निर्मिती करण्यात आलेल्या ब्रह्मोस क्षेपणास्त्र आणि आकाशतीर हवाई संरक्षण प्रणालीची सगळ्या जगात चर्चा आहे. भारतात निर्मिती करण्यात आलेली ही शस्त्रास्त्र विकत घेण्यासाठी सौदी अरेबियापासून व्हिएतनामपर्यंत अनेक देशांनी रांगा लावलेल्या आहेत. भारताच्या संरक्षण सामग्रीसाठी दनादन ऑर्डर्स येत आहेत. भारतीय सेनादलांचं युद्ध कौशल्य, शस्त्रांची मारक क्षमता आणि राजकीय नेतृत्वाचा खंबीरपणा या सगळ्याची जगामध्ये चर्चा आहे आणि त्यामुळे काँग्रेसच्या पोटामध्ये प्रचंड मुरडा उठलेला आहे. काँग्रेसच्या नेत्यांना प्रचंड त्रास होतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी गेली 11 वर्ष केंद्रातील सत्तेवर विराजमान आहेत. त्यांची सत्तेवरील पकडसुद्धा कमी होत नाही आहे आणि त्यांचा प्रभावसुद्धा कमी होत नाही आहे. उलटपक्षी अनेक अशा घटना घडतात जेव्हा हा प्रभाव वाढत असतो. हा वाढणारा प्रभाव हीच काँग्रेसची डोकेदुखीसुद्धा आहे आणि ही समस्यासुद्धा. हा प्रभाव जेव्हा जेव्हा वाढतो तेव्हा काँग्रेसचे नेते प्रचंड अस्वस्थ होतात आणि नरेंद्र मोदी यांच्या विरोधामध्ये देशात आणि विदेशात जाऊन गरळ ओकत असतात. काँग्रेस नेते RahulGandhi या सगळ्यांचे मेरुमणी आहेत आणि ते मोदींचा उल्लेख कायम शेलक्या भाषेत करत असतात आणि त्यामुळे ज्यांना ज्यांना RahulGandhi यांना प्रसन्न करायचं असतं ते मोदींवर शरसंधान करताना अत्यंत शेलक्या भाषेचा प्रयोग करत असतात. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दहशतवादी आणि त्यांच्या आश्रयदात्यांच्या विरोधात गर्जना केली होती. सुरुवातीची काही पावलं उचलताना मोदींनी सोशल मीडियावर कुऱ्हाड चालवली. यूट्यूब, इंस्टाग्राम आणि एक्स अकाउंटच्या माध्यमातून पाकिस्तानी प्रोपगंडा राबवणाऱ्यांना चाप बसावा याच्याआड ही कारवाई होती. या कारवाईनंतर काँग्रेसच्या प्रवक्त्या सुप्रिया श्रीनेत, खरं तर शिवराळ प्रवक्त्या असं म्हटलं पाहिजे, यांनी मोदी यांच्या या कारवाईची खिल्ली उडवली होती. आणि हे खिल्ली उडवण्याचं कारण म्हणजे या कारवाईच्या पलीकडे मोदी जाणार नाहीत असा ठाम विश्वास त्यांना होता आणि त्याच्यामुळे त्यांनी मोदींवर हसून घेतलं. परंतु 7 मेच्या पहाटेपासून मोदींनी जे काही तांडव सुरू केलं, अवघ्या 4 दिवसामध्ये पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वाखालील नया भारताने पाकिस्तानचा बाजार उठवला. अवघ्या 4 दिवसामध्ये भारताच्या सेना दलांनी चमत्कार केला. पाकिस्तानी वायुदळाचे 11 तळ उद्ध्वस्त केले, दहशतवाद्यांचे 9 तळ उद्ध्वस्त केले. अवघ्या 4 दिवसामध्ये ही कामगिरी करण्यात आली. हा चमत्कार होता आणि जगभरातल्या संरक्षण विश्लेषकांनी या कारवाईचं जबरदस्त कौतुक केलं, अक्षरशः तोंड भरून कौतुक केलं. पेंटागॉनचे माजी अधिकारी मायकल रुबिन यांनी या कारवाईचं कौतुक केलं. डेरेक ग्रासमन असो, जॉन स्पेन्सर असो किंवा टॉम कूपर, या सगळ्या मंडळींनी भारताचं कौतुक केलं, भारताच्या नेतृत्वाचं कौतुक केलं, भारताच्या सेनादलांचं आणि या सेनादलांच्या मारकक्षमतेचं कौतुक केलं. परंतु हे कौतुक काँग्रेसीने त्यांच्या मडक्यात शिरलं नाही, कारण त्यांच्या मडक्यामध्ये आधीच मोदींच्या विरोधात इतका द्वेष भरला आहे की त्याच्यामध्ये आणखी कशाची भर पडणं केवळ आणि केवळ अशक्य होतं. काँग्रेसचे अध्यक्ष MallikarjunKharge यांचं खरं तर हे निवृत्तीचं वय, त्यांना धड चालता येत नाही. बोलायला लागल्यावर असं वाटतं की यांचा स्पीकर फाटलेला आहे. परंतु चाटुकारिता करायची आणि कसं बसं आपलं पद टिकवायचं अशी खरगेंची कायम धडपड असते. नरेंद्र मोदी यांच्या विरोधात शेलकी भाषा वापरली तर RahulGandhi प्रचंड खुश होतात, हे खरगेंना अनुभवावरून माहिती आहे आणि त्याच्यामुळे मोदींच्या विरोधात ते सतत शेलक्या भाषेचा वापर करत असतात. परंतु मोदींचा द्वेष करता करता, भाजपचा द्वेष करता करता, भाजपचा द्वेष आणि भारताचा द्वेष, भाजपचा विरोध आणि भारताचा विरोध याच्यामध्ये जी सीमारेषा आहे तीच खरगे यांनी पुसून टाकलेली आहे. खरं तर काँग्रेसच्या सगळ्याच नेत्यांनी पुसून टाकलेली आहे. RahulGandhi यांचासुद्धा त्याच्यामध्ये अपवाद नाही आहे. आणि त्याच्यातून अशा प्रकारची ही विधानं येतात की OperationSindoor ही मामूली घटना आहे. खरगेंचं जे ताजं विधान आहे ते सेनादलांच्या विरोधात आहे. खरं तर 7 मे ते 10 मे हा जो भारत आणि पाकिस्तानमध्ये संघर्ष सुरू होता त्या काळामध्ये भारताच्या सेनादलांनी तर पाकिस्तानची दाणादाण उडवली, अनेक मिसाईल पाकिस्तानच्या भूमीवर जाऊन धडकली, परंतु भारताच्या भूमीवर ना त्यांचं एक मिसाईल आलं ना त्यांचा एक ड्रोन. आणि ही सगळी जी कामगिरी होती ती आपल्या सेनादलांची होती. त्यांनी प्राणांची बाजी लावली आणि भिंतीसारखे ते पाकिस्तानच्या समोर उभे राहिले की जेणेकरून भारतीयांचे जे जीवित आहे, भारतीयांची जी मालमत्ता आहे त्याचं रक्षण होईल. त्यांनी कमाल केली होती. परंतु खडगे यांच्यासारख्या बेशरम नेत्यांना ही कमाल मान्य नाही आहे. त्यांनी सेनादलांचं कौतुक करायचं सोडून द्या, या ऑपरेशन सिंदूरलाच त्यांनी एक मामूली घटना ठरवलं. कारण जर त्यांनी लष्कराचं कौतुक केलं असतं, त्यांनी जर ऑपरेशन सिंदूरचं कौतुक केलं असतं तर त्याचं थोडंसं तरी श्रेय त्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना द्यावं लागलं असतं आणि ते श्रेय देण्याची यांची तयारी नाही आहे. म्हणून मोदींच्या आडून लष्कराला झोडायला सुद्धा ही मंडळी कमी करत नाही आहेत. बरं, खडगेंचं हे जे विधान आहे की OperationSindoor ही मामूली घटना आहे, हे काही अपवादात्मक असं विधान नाही आहे, एकांड विधान नाही आहे. काँग्रेसचे नेते सरसकट एकाच भाषेमध्ये बोलत आहेत. काँग्रेस पक्षाचे रणनीतिकार, RahulGandhi यांचे सल्लागार, डावे विचारवंत जयराम रमेश यांनी तर केंद्र सरकारने जी खासदारांची पथकं अनेक देशांमध्ये पाठवलेली आहेत हे सांगण्याआधी की पाकिस्तानने नेमकी काय कृती केली होती आणि भारताने त्याला कसं उत्तर दिलं, भारताची भूमिका स्पष्ट करण्याआधी खासदारांची ही पथकं रवाना करण्यात आलेली आहेत. बरं, ही पथकं सर्वपक्षीय आहेत, म्हणजे फक्त भाजपचे नेते गेले आहेत अशातला भाग नाही आहे. सगळ्या पक्षाच्या खासदारांना या पथकांमध्ये स्थान देण्यात आलेलं आहे. तरीसुद्धा जयराम रमेश यांचा प्रचंड जळफळाट होतोय आणि त्यांनी म्हटलंय की ही जी कृती होती ती अनावश्यक होती. मूळ मुद्द्यावरून देशाचं लक्ष भरकटवण्यासाठी केंद्र सरकारकडून अशा प्रकारच्या कृती केल्या जात आहेत. RahulGandhi यांनी तर भारताची किती विमानं पाकिस्तानने पाडली याचा तपशील मागितला आहे, म्हणजे त्यांना हिशोब हवा आहे. म्हणजे भारताने पाकिस्तानची विमानं पाडली, तिथे क्षेपणास्त्रांचा मारा केला याचं त्यांना अजिबात कौतुक नाही आहे. एक शब्दसुद्धा RahulGandhi या कामगिरीबद्दल बोललेले नाही आहेत, परंतु पाकिस्तानने भारताची किती विमानं पाडली याचा त्यांना तपशील हवा आहे. म्हणजे सगळे नेते, काँग्रेसचा जो 10 तोंडाचा रावण आहे त्या सगळ्या 10 तोंडातून लष्कराचा विरोध येतोय, मोदींचा विरोध येतोय, भारताचा विरोध येतोय. काँग्रेसच्या या नीच आणि देशद्रोही भूमिकेमध्ये कमालीचं सातत्य आहे. 2016 साली सर्जिकल स्ट्राईक भारताने केलं आणि त्याच्यानंतर काँग्रेसच्या नेत्यांनी या सर्जिकल स्ट्राईकचे पुरावे मागितले होते. बालाकोट हल्ल्यानंतर सुद्धा अशा प्रकारचे पुरावे मागण्यात आले, परंतु नंतर हल्ला झालाय हे जेव्हा स्पष्ट झालं तेव्हा काँग्रेसच्या नेत्यांनी विधानं केली की आपल्या हवाई हल्ल्यामध्ये 4-2 झाडं पडली असतील. आणि आता 2025मध्ये भारतीय सेना दलांनी ऑपरेशन सिंदूरमध्ये जो भीम पराक्रम केलेला आहे तो भीम पराक्रम काँग्रेसच्या नेत्यांना किरकोळ घटना वाटते. एका बाजूला पाकिस्तानसारखा देश आहे ज्याने या 4 दिवसाच्या संघर्षामध्ये सपाटून मार खाल्लेला आहे, तरीसुद्धा पाकिस्तानची जनता जगभरामध्ये पाकिस्तानच्या विजयाचे ढोल वाजवताना दिसते. पाकिस्तानचे नेते विजयाचा दावा करतायत. पाकिस्तानचे लष्कर प्रमुख जनरल आसिफ मुनीर यांनी स्वतःला फील्ड मार्शलपदी बढती देऊन टाकलेली आहे. म्हणजे असा पराक्रम भारताच्या नेत्यांनी सुद्धा अनेक वेळा केलेला आहे. नेहरू जेव्हा भारताचे पंतप्रधान होते त्यांनी स्वतःच स्वतःला भारतरत्न देऊन टाकलं होतं. तसाच पराक्रम पाकिस्तानच्या एका जनरलने केलेला आहे, त्याने स्वतःला फील्ड मार्शलपदी बढती घेतलेली आहे. आणि काँग्रेस पक्ष हा असा कर्मदरिद्री पक्ष आहे, म्हणजे एका बाजूला पाकिस्तान बघा आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेस बघा. पाकिस्तानने मार खाल्लाय तरी ते जल्लोष करतायत, स्वतःला बढती घेत आहेत आणि भारताच्या सेनादलांनी महापराक्रम केलेला आहे, तरी काँग्रेसचे नेते या महापराक्रमाला किरकोळ घटना म्हणून संबोधतायत. ऑपरेशन सिंदूरमुळे आज देशामध्ये अभूतपूर्व असं वातावरण निर्माण झालेलं आहे. जेव्हा हे वातावरण बदलेल, काही नवे मुद्दे समोर येतील, तेव्हा हेच काँग्रेसचे नेते कदाचित मल्लिकार्जुन खरगेच असं म्हणतील की OperationSindoor हे साफ अपयशी ठरलं होतं, फसलं होतं. आज MallikarjunKharge असं बोलू शकत नाहीत, कारण जर ते तसं बोलले तर या वयामध्ये त्यांना लोकांच्या जोड्यांचा मार खावा लागेल. काँग्रेसचं एक चांगलं आहे, काँग्रेसचे नेते मनातलं बोलतात, अत्यंत स्पष्टपणे आपली भूमिका जनतेच्या समोर मांडत असतात आणि याच्यामुळे भारताच्या जनतेला एक गोष्ट अत्यंत स्वच्छपणे कळलेली आहे की काँग्रेस पक्ष हा आज घडीचा मुस्लिम लीग आहे आणि या पक्षाची जी भूमिका आहे ती देश पोखरणारी आहे, देशभक्तांची बदनामी करणारी आहे, त्यांचं खच्चीकरण करणारी आहे, पाकिस्तानवाद्यांना बळ देणारी आहे, देशद्रोह्यांची तळी उचलणारी आहे आणि पाकिस्तानच्या पथ्यावर पडणारी आहे. काँग्रेस याच भूमिकेमुळे गेल्या काही वर्षामध्ये खड्ड्यात जातोय आणि हे भारताच्या दृष्टीने एक प्रकारे चांगलंच आहे. OperationSindoor संपलेलं नाही आहे, हा फक्त अर्धविराम आहे. ही बाब भारताच्या राजकीय नेतृत्वाने सुद्धा स्पष्ट केलेली आहे आणि सेना दलाने सुद्धा. म्हणजेच कधीतरी अखेरचा संघर्ष होणार आहे, आरपारची लढाई होणार आहे. ही लढाई अडीच आघाड्यांवर होईल असं मत पूर्वी संरक्षण विश्लेषक मांडायचे, परंतु आता बांगलादेशला सुद्धा खुमखुमी आलेली आहे. ती पाहता ही लढाई 3.5 आघाड्यांवर लढली जाईल अशी शक्यता आहे. भारताला एकाच वेळी चीनशी, पाकिस्तानशी, बांगलादेशशी लढावं लागणार आहे आणि त्याच वेळी लढावं लागणार आहे देशातल्या गद्दारांशी, देशातल्या मीर जाफर आणि जयचंदांशी. पाकिस्तानचं नेतृत्व फील्ड मार्शल आसिफ मुनीर करतील, चीनचं नेतृत्व शी जिनपिंग करतील, बांगलादेशचं नेतृत्व कदाचित त्यावेळी मोहम्मद युनुस किंवा दुसरं कोण करत असेल. परंतु भारतातले जे पंचमस्तंभी आहेत, भारतातले जे गद्दार आहेत, त्यांचं नेतृत्व कोण करणार? त्यांचं नेतृत्व कदाचित पाकिस्तानचे फील्ड मार्शल RahulGandhi, पाकिस्तानचे FieldMarshalMallikarjunKharge हे करू शकतील, हेच करतील निश्चितपणे. कारण काँग्रेसची जी वाटचाल आहे ती त्याच दिशेने होताना दिसते. काँग्रेस पाकिस्तान धार्जिणी बनलेली आहे, काँग्रेस भारत विरोधी बनलेली आहे. काँग्रेसच्या ज्या किरकोळ आणि पडेल नेत्यांना OperationSindoor ही एक मामूली घटना वाटते, त्या नेत्यांच्या मानसिकतेवर या व्हिडिओच्या माध्यमातून प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Vaishnav Dubale. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. फक्त कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त होत असताना काँग्रेस नेत्यांची आई बहीण काढू नका, कारण अनेक लोकांच्या भावना आवरत नाहीत आणि कॉमेंटमध्ये ते अशा भाषेचा वापर करतात ज्या भाषेचा वापर खरं तर करू नये. तर कॉमेंट बॉक्समध्ये सभ्य भाषेमध्ये व्यक्त व्हा. भाषा आक्रमक असली तरी चालेल, परंतु ती सभ्य हवी. आणि सबस्क्राईब करा, अर्थात News Danka, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.